जय शिवराय भावांनो, सध्याची जी काही आपली शिक्षण पद्धती आहे तर याच्यामध्ये मार्कायला जास्त महत्व दिले जाते. म्हणजे ज्याची जास्त टक्केवारी तो लय हुशार असं समजल्या जाते. मात्र असं काही नसतंय. प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या विषयामध्ये पारंगत असू शकतो. आता एखादा दहावी नापास असला तर तो मंत्री व्हायलाय, एखादा आठवी नापास असतो तो व्यापारामध्ये इतका मोठा बनतो कारण त्याच्यामध्ये ते गुण असतात. एखादा सातवी नापास असतो मात्र तो शेतीमध्ये इतकी क्रांती करतो की त्याचं नाव मोठं होत असते. आता तुम्ही बघत असताल या राजकारणामध्ये हे मोठाले मंत्री होतात, आमदार होतात आणि यांच्यासाठी PA म्हणून IAS IPS असे अधिकारी असतात, म्हणजे मोठमोठे जास्तीचे शिकलेले. आता हे दहावी नापास असतो IAS अधिकारी याच्या हाताखाली असतील, कारण त्याच्यामध्ये ती बुद्धिमत्ता होती म्हणून तो मंत्री झाला, आमदार झाला. तसं आज आपण नुसत्या मार्काला महत्व देतो, मात्र यामध्ये बऱ्याच पालकांच्या काही चुका आहेत की बापायला काय वाटतं की आपल्या ज्या अपेक्षा आहेत, मी जे करू शकलो नाही ते माझ्या पोरानं केलं पाहिजे. मग एखाद्याला वाटतं मी डॉक्टर होऊ शकलो नाही, मग पोरग डॉक्टर झालं पाहिजे. एखाद्याला वाटतं मी इंजिनियर झालो नाही, मग पोरग इंजिनियर झालं पाहिजे. अशा अपेक्षा बापाच्या असतात, पण बाप हे कधी ध्यान देत नाही की आपल्या पोराला काय जमतंय, त्याला काय येतंय, त्याची काय आवड आहे. आणि आपण फक्त या टक्केवारीच्या गुणात्मक गोष्टीकडे पाहतो आणि त्यापुढे त्याचं करिअर जे करायचं त्याला असतंय ते न करायला लावता आपण दुसरीकडेच वळितो आणि मग तिथं त्याला ते जमत नाही आणि नंतर वेळ गेल्याच्या नंतर जे करायचं होतं ते सुद्धा जमत नाही. त्यामुळे आता जर तुमचे कोणी विद्यार्थी मुलं कोणी पाहुणे जर दहावी बारावीला असतील तर त्यांच्यासाठी आता CBSE आणि NCERT न एक तमन्ना नावाचा कार्यक्रम आणलेला आहे. आता तमन्ना म्हणजे काय, तर एक लक्षात घ्या, त्याचं नाव आहे तमन्ना म्हणजे आपली इच्छा. थोडक्यात तमन्ना, तमन्ना म्हणजे आपली इच्छा. आता तमन्ना म्हणजे काय, तर try and measure aptitude and natural ability, म्हणजे नेमकं त्या विद्यार्थ्यामध्ये नैसर्गिक कोणते गुण आहेत, त्याला कशामध्ये आवड आहे, तो काय करू शकतो, हे या टेस्ट मधून पाहिल्या जाणार आहे. त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी आपण त्या मुलावर लादत असतो, तू हे करायला पाहिजे, कारण आपण जगात वेगळं पाहत असतो, बातम्यामध्ये ऐकितो, टीव्ही मध्ये पाहतो आणि त्या गोष्टी आपण त्या मुलाला करायला लावतो, मात्र त्याची आवड कशात आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. त्यामुळे या टेस्ट मधून तो मुलगा राजकारणाकडे जाऊ शकतो का, तो शेतीकडे जाऊ शकतो का, तो व्यापाराकडे जाऊ शकतो का, किंवा त्याचं गणितामध्ये प्रावीण्य आहे का, बायोलॉजीमध्ये आहे का, किंवा कोणत्या क्षेत्रात त्याची जाण्याची आतून मनातून तयारी आहे, हे सगळं या टेस्ट मधून बघितले जाणार आहे. त्यामुळे जर तुमचे मुलं कोणी विद्यार्थी असतील तर अशा या टेस्टला त्यांनी बघितलं पाहिजे, टेस्ट करून की आपलं खरंच आपण कोणत्या क्षेत्राकडे जाऊ शकतो हे मुलांनी सुद्धा बघितलं पाहिजे. कारण बऱ्याचशा गोष्टी आपल्या सुद्धा लक्षात येत नाहीत की आपण काय करू शकतो.
मात्र अशा काही जर टेस्ट दिल्या तर आपल्या सुद्धा लक्षात येते, कारण आपल्या अंतर्मनात काय आहे हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. त्यामुळे या टेस्ट देणं सुद्धा गरजेचं आहे. आता याबाबतची जर पुढील काही पुन्हा अपडेट आली, माहिती आली तर आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मात्र तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर यापुढील सर्व माहिती बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.